ह्याची पदराची डिझाईन पण खूप वेगळी आहे.
हे थोडं युनिक आणि रॉयल लुकमधलं पॅटर्न तुम्हाला. कलर कॉम्बिनेशन छानपैकी तुम्हाला आणि रेशम काम आहे पूर्ण अखंड साडीवर, पेशवाई सिल्कमध्ये तुम्हाला.
ह्याचे कलर कॉम्बिनेशन सगळ्यांचे खूप छान आहे. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील कुमठेकर रोडवर असलेल्या Vastrarupam Silks या शॉपमध्ये. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk साड्या आणि Kathpadar आंच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
ही आपली सॉफ्ट सिल्कमध्ये येते, डिझायनर स्टाईलमध्ये. ज्या हेवी रेंजमध्ये बनतात ते त्यामध्ये कमी रेंजमध्ये आलेले आहेत. हे सॉफ्ट सिल्क सेलममधला पॅटर्न येतो, लाईट वेटमध्ये. याला वेट नाही, वजन नाही, लाईट वेटमधला प्रकार येतो. याच्यात रंग, डिझाईन, कलर कॉम्बिनेशन, पॅटर्न म्हणतात तर वेगळे वेगळे बनतात. प्रत्येक साडी वेगळी बनते तुम्हाला याच्यामध्ये. म्हणजे कलर म्हणतात तसे कलर वेगळे वेगळे बनतात, डिझाईन वेगळे वेगळे बनतात त्याच्यामध्ये तुम्हाला. प्रत्येक साडी वेगवेगळी बनते.
याची रेंज काय आहे?
ही तुम्हाला पंधराशे पन्नासपासून स्टार्टिंग.
ही पण पंधराशेच का?
हां, पंधराशे, सोळाशे असे असे वेगवेगळ्या रेंजपासून, कमीत कमी पंधराशेपासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये तुम्हाला.
पंधराशे पासून. आणि ह्याचा ब्लाऊज दाखवता का? याचा
असा ब्लाऊज पीस तुम्हाला असा कॉन्ट्रास्टमध्ये येतो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो, प्लेन ब्लाऊज येतो.
कॉन्ट्रास्ट मध्ये प्लेन ब्लाऊज आहे.
साडीला पूर्ण ऑल ओव्हर काम येतं अखंड साडीवरती, ऑल ओव्हर बुट्टा येतो, रिच पल्लो येईल.
आणि ह्याच्या सगळे कॉन्ट्रास्ट मध्येच आहेत का मॅचिंग?
याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये येतात सगळे तुम्हाला. कॉन्ट्रास्ट प्रत्येकाचे डिझाईन वेगळे येतात, कलर कॉम्बिनेशन वेगळे येतात, थोडं युनिक आणि रॉयल लुकमध्ये येतात. नंतर असे पण पॅटर्न काही वेगळे वेगळे येतात तुम्हाला कॅटलॉग पीसमध्ये. हे जूट जूटमधला पॅटर्न येतो, जूट सिल्कमध्ये, कलमकारी जूटमधला पॅटर्न येतो, पूर्ण विविंग वर्क येतो, असा Fancy पल्लो येतो आणि ऑल ओव्हर डिझाईन येते अशा अखंड साडीवरती, पूर्ण रेशमी काम येतं.
जूटमध्ये.
हे खादी जूटमधला पॅटर्न येतो, ऑल ओव्हर काम येतं अखंड साडीवरती.
याच्यामध्ये पण कलर्स आहेत आणि डिझाईन पण आहेत का?
हां, याच्यामध्ये कलर येतील, डिझाईन येतील तुम्हाला, वेगळे वेगळे पॅटर्न येतील.
याचा ब्लाऊज कसा आहे?
ह्याचा ब्लाऊज पीस बघतो तर प्लेन येतो तुम्हाला, का की साडी पूर्ण ऑल ओव्हर वर्क आहे ना अखंड साडीवरती, ऑल ओव्हर साडीवर वर्क येतो तुम्हाला.
प्लेन.
ब्लाऊज पीस प्लेन येतो.
आणि ही काय रेंज पासून चालू होते?
याची रेंज आहे तुम्हाला बत्तीसशे पन्नास, बत्तीसशे पन्नास.
बत्तीसशे पन्नास. ओके.
ह्याच्यामध्ये असे थोडेसे युनिक आणि वेगळे वेगळे पॅटर्न तुम्हाला. हा एक प्रकार तो. त्याच्यानंतर असं एक असा पण काय डिझायनर Fancy मध्ये म्हणतात तर असे पण प्रकार येतात वेगळे वेगळे तुम्हाला Fancy स्टाईलमध्ये. Fancy पल्लो, Fancy डिझाईन,
त्याच्यावरची डिझाईन फारच वेगळी आहे.
Fancy स्टाईलमधलं पॅटर्न तुम्हाला.
Fancy पॅटर्न का?
हां, हे रॉ सिल्कमध्ये येतं तुम्हाला.
रॉ सिल्कमध्ये याच्यावरची
रॉ सिल्कमधला प्रकार येतो. याच्यामध्ये पण तुम्हाला पंधराशे सोळाशेपासून स्टार्टिंग आहे रेंज, पंधराशेपासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये.
पंधराशे पासून स्टार्ट होते. याचा ब्लाऊज दाखवता का? याची पदराची डिझाईन पण खूप वेगळी आहे.
Fancy अँड डिझायनरमध्ये ह्याचा ब्लाऊज पीस तुम्हाला प्लेन येतो पूर्ण.
प्लेन येतो का?
हां, ब्लाऊज पीस प्लेन येतो का की साडी पूर्ण Fancy आहे ना ते, त्याच्यामुळं कसं
Fancy. आणि ह्याच्यावरती हीच डिझाईन येणार का अजून डिझाईन पण वेगळ्या आहेत ह्याच्यामध्ये?
अजून ह्याच्यामध्ये डिझाईन येतील तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे, वेगळ्या प्रकारचे डिझाईन येतील, पॅटर्न येतील तुम्हाला.
वेगळ्या डिझाईन आहे
यातले असे पोस्टर येतील तुम्हाला वेगळे वेगळे कलर कॉम्बिनेशन, सगळे कॅटलॉग पीस. हे सिल्कमध्ये येईल तुम्हाला डिझायनर स्टाईलमध्ये.
सिल्कमध्ये
हे टिश्यू सिल्कमधला पॅटर्न येतो Fancy स्टाईलमध्ये, म्हणजे बुट्टा बुट्टा न होता Fancy स्टाईलमधला पॅटर्न येतो तुम्हाला. Fancy पल्लो येतो, लहऱ्या स्टाईलमध्ये डिझाईन येते सिल्कमध्ये, पण सॉफ्ट आहे मटेरियल, फुलणारं फुगणारं नाही आहे. ह्याचा ब्लाऊज पीस बघताना तसा डिझायनर ब्लाऊज येतो बुट्टी स्टाईलमध्ये.
बुट्टीचा.
हां, आणि सॉफ्ट आहे कापड, अंगाशी चापून चुपून बसतं, फुलत नाही फुगत नाही.
याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
ह्याच्यामध्ये कमीत कमी चार ते पाच रंग येतील तुम्हाला, सगळे कलर कॉम्बिनेशन वेगळे वेगळे येतील तुम्हाला, पॅटर्न वेगळे, कलर कॉम्बिनेशन वेगळे.
चार ते पाच. आणि ही काय रेंजपासून चालू होते?
ह्याची रेंज ह्याची स्टार्टिंग होती तुम्हाला बावीसशे बसणं, एकवीसशे बावीसशे बसणं स्टार्टिंग.
बावीसशे पासून.
बावीसशे पन्नासची साडी आहे, याच्यामध्ये पाच रंग येतील तुम्हाला. हे बनारस सिल्कमध्ये तुम्हाला जाल वर्कमधला पॅटर्न तो पूर्ण ऑल ओव्हर वर्क येतं अखंड साडीवरती. ज्या हेवी रेंजमध्ये बनतात त्याचे हे कमी रेंजमध्ये आले साडी, सतराशे सतराशे पन्नासमध्ये.
ही ब्रायडल आहे का?
हां, Fancy स्टाईलमधला प्रकार येतो, हे कमीत कमी रेंजमध्ये येईल तुम्हाला. असा डिझायनर ब्लाऊज येतो रेशम कामामध्ये.
प्लेन आणि स्लीव्हजला डिझाईन आहे.
हां हां, आणि ऑल ओव्हर काम येतं अखंड साडीवर.
ही काय रेंजपासून चालू होते?
ही सतराशे पन्नासपासून स्टार्टिंग होते तुम्हाला, सतराशे पन्नासपासून.
सतराशे पन्नास पासून. आणि ह्याच्यामध्ये कलर्स किती आहेत?
कलर ह्याच्यामध्ये चार रंग येतील तुम्हाला, चार कलर कॉम्बिनेशन, चार कलर कॉम्बिनेशन.
चार कलर आहेत.
हे क्रेप सिल्कमध्ये येतं, सॉफ्ट सिल्क क्रेपमधला पॅटर्न येतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन डिझाईन म्हणतात तर सगळे वेगवेगळे बनतात तुम्हाला याच्यामध्ये. ह्याचा ब्लाऊज पीस म्हणतात तसा डिझायनर ब्लाऊज येतो, ब्रोकेट ब्लाऊजमध्ये, ब्रोकेट टाईपमध्ये ब्लाऊज येतो, ऑल ओव्हर बुट्टा येतो, ह्याला काट येत नाही, थोडं Fancy स्टाईलमध्ये दिली डिझाईन तुम्हाला, Fancy प्रकारामध्ये डिझाईन येते तुम्हाला.
ब्रोकेटचं.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला रंग येतील, कलर कॉम्बिनेशन डिझाईन येतील, वेगवेगळे पॅटर्न येतील.
ही काय रेंजपासून चालू होते?
ही तुम्हाला एकतीसशे पन्नासपासून स्टार्टिंग होते चालू.
एकतीसशे पन्नास.
ह्याच्यामध्ये असे पण येईल तुम्हाला विदाऊट बॉर्डरमध्ये Fancy स्टाईलमधला प्रकार. हे सॉफ्ट सिल्क क्रेपमधला पॅटर्न येतो, ह्याला बॉर्डर येत नाही तुम्हाला, थोडं युनिक आणि रॉयल लुकमध्ये.
बॉर्डर येत नाही,
बुट्टा पॅटर्न वेगळा येतो, रिच पल्लो येतो, आणि ह्याला पण तुम्हाला असा डिझायनर ब्लाऊज येतो लहऱ्या स्टाईलमध्ये.
लेहऱ्या स्टाईल. आणि ह्याच्यामध्ये पेस्टल रेंज आहे की डार्क शेड पण आहे?
पेस्टल येतील तुम्हाला याच्यामध्ये रंग, पेस्टल कलर येतील तुम्हाला.
सगळे पेस्टल येणार,
यामध्ये काय होतं, प्रत्येक साडी वेगळी बनली जाते, थोडे युनिक आणि रॉयल लुकमध्ये येते.
प्रत्येक साडी वेगळी. आणि ही काय रेंजपासून चालू होते?
याची रेंज आहे तीन हजार आठशे पन्नास.
हा एक प्रकार, हे ज्यूट सिल्कमध्ये येईल तुम्हाला.
Jute silk.
इकतमधला पॅटर्न येतो पटोलामध्ये. पटोला स्टाईल डिझाईन येते, पूर्ण ऑलर बुट्टा, पटोलाची डिझाईन, पटोलाची बॉर्डर येते आणि असा पटोलाचा ब्लाऊज येतो Fancy स्टाईलमध्ये.
पटोलाचं ब्लाऊज.
हे थोडं युनिक आणि रॉयल लुकमधला पॅटर्न येतो तुम्हाला.
हो, दोन साड्यांचं कॉम्बिनेशन दिसतंय.
ह्याच्यामध्ये हां ह्याच्यामध्ये कलर आलेत माझ्याकडे, चार ते पाच रंग आलेत. सगळे कलर युनिक येतील तुम्हाला. कलर कॉम्बिनेशन वेगळे वेगळे येतील प्रत्येकाचे.
डार्क शेड असेल ना सगळी?
हा डार्क रंग येतील तुम्हाला याच्यामध्ये.
याची काय रेंज आहे?
ही चार हजार दोनशे पन्नासची. प्युअर बाय प्युअरमध्ये तुम्हाला अलाब सिल्कमधला पॅटर्न येतो, सॉफ्ट सिल्क अलाबमधला पॅटर्न. याच्यामध्ये कमीत कमी चार ते पाच रंग आलेत, सगळे डार्क रंग येतील आणि युनिक आणि वेगळा येईल पॅटर्न आणि सॉफ्ट मटेरियल आहे पूर्ण.
ह्याची पण बॉर्डर Fancy.
याची बॉर्डर Fancy येते तुम्हाला डिझाईन स्टाईलमध्ये. याच्यात पाच रंग आलेत माझ्याकडे, कलर कॉम्बिनेशन.
पाच रंग.
हां,
आणि ह्याची प्राइस काय?
ही अठ्ठावीसशे पन्नासची रेंज आहे.
अठ्ठावीसशे पन्नास. ब्लाऊज प्लेनच आहे ह्याचं?
ब्लाऊज पीस याला तुम्हाला असा बुट्टीवाला Fancy ब्लाऊज येतो डिझायनर स्टाईलमध्ये.
बनारसी टाईपमध्ये.
हो, बनारसी टाईपमध्ये. हा एक पॅटर्न आपल्याकडे नवीन आला लेटेस्टमध्ये. हे कांजीवरम सिल्कमधला पॅटर्न, टिश्यू कांजीवरममधला पॅटर्न तो Fancy स्टाईलमध्ये.
कांजीवरम सिल्क.
त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन डिझाईन म्हणताल तर प्रत्येक साडी वेगवेगळी बनली जाते तुम्हाला. प्रत्येक पीस टू पीस वेगळा बनतो, म्हणजे कलर कॉम्बिनेशन डिझाईन म्हणताना तर वेगळे वेगळे बनतात. त्याचा ब्लाऊज पीस म्हणताना असं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येतो. हां, प्लेन ब्लाऊज येतो, दोन्ही साईडला बॉर्डर येतात तुम्हाला काटाची.
प्लेन ब्लाऊज.
दहा रंग येतील तुम्हाला याच्यामध्ये, लाईट डार्क लाईट आणि डार्क दोन्ही रंग येतील तुम्हाला.
किती रंग आहे याच्यात? दोन्ही शेड येतील याच्यामध्ये.
हां, दोन्ही शेड येतील तुम्हाला, दहा कलर येतील तुम्हाला याच्यामध्ये.
याची काय प्राइस आहे?
याची रेंज आहे तुम्हाला पाच हजारापर्यंत, पाच दोनशे पन्नास.
पाच हजार. ओके.
त्याच्यानंतर हा घेतो हेवीमध्ये, हे खड्डी सिल्कमध्ये तुम्हाला. खड्डी सिल्क जॉर्जरमधला पॅटर्न येतो. ह्याला हलकंसं तुम्हाला स्टोन वर्क केलेलं आहे पूर्ण पदराला, बॉर्डरला, स्कर्ट बॉर्डरमध्ये आणि सॉफ्ट एकदम मटेरियल पूर्ण ऑल ओव्हर काम येतं, थोडं ब्रायडल लुकमध्ये येईल तुम्हाला. आणि रिच पल्लू येतो असं Fancy मध्ये तुम्हाला. पूर्ण कुंदन वर्कचं काम केलेलं असतं, डायमंड वर्कमध्ये, स्टोनचं काम. आणि त्याचा ब्लाऊज पीस प्लेन येईल तुम्हाला.
आणि ब्लाऊज सेल्फमध्ये का?
हा ब्लाऊज पीस येईल तुम्हाला त्याला बॉर्डर स्टाईलमध्ये.
स्लीव्हजला वर्क आहे. ही काय रेंजपासून चालू होते?
ही तुम्हाला रेंज होती चार चारशे पन्नास.
आणि सगळ्या डार्क शेड असतील याच्यामध्ये.
याच्यामध्ये डार्क रंग येतील तुम्हाला, पाच रंग येतील, पाचही डार्क रंग येतील. प्युअर बाय प्युअरमध्ये पेशवाई सिल्कमध्ये येते तुम्हाला. नाजूकशे काठ, नाजूकशी बॉर्डर. हे प्युअर बाय प्युअर सिल्कमध्ये येईल तुम्हाला.
ह्याचा ब्लाऊज प्लेनच आहे का?
ह्याचा ब्लाऊज पीस प्लेन येतो, दोन्ही साईडला काढला पाहिजे तुम्हाला.
प्लेन.
रिच पल्लो, नाजूकसा बुट्टा, नाजूकशे काठ आणि हा ऑल ओव्हर बुट्टा येतो अखंड साडीवरती.
हा बुट्टा पूर्ण आहे का साडीला? ह्याची काय रेंज आहे?
याची रेंज आहे तुम्हाला तीन हजार आठशे पन्नास.
तीन हजार आठशे पन्नास.
थोडं Fancy डिझायनर लुकमध्ये येतात तुम्हाला. प्रत्येक साडी वेगळी बनते तुम्हाला याच्यामध्ये, कलर कॉम्बिनेशन वेगळे.
सिंगल पीस येणार.
हां, हे ऑर्गेन्झा सिल्कमधलं पॅटर्न येतं तुम्हाला. पूर्ण वेल वर्क येतं अखंड साडीवरती आणि रेशम काम आहे पूर्ण अखंड साडीवर. ही सत्तावीसशे पन्नासच्या रेंजमध्ये आहे. ह्याच्यामध्ये घेईन तशी रेंज येत ना आपल्याला. दोन हजारपासून स्टार्टिंग असतात साड्या सगळ्या प्रत्येकाची.
दोन हजारपासून चालू होते.
हां, सगळे साड्या वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत तुम्हाला. त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन डिझाईन म्हणतात ते वेगवेगळे येतात. त्याच्यामध्ये हा एक प्रकार वेगळा आहे तुम्हाला वेलमध्ये. हे सगळे पेस्टल रंग बनतात तुम्हाला. प्रत्येक साडी वेगवेगळी बनते तुम्हाला. ही एकवीसशे पन्नासची साडी, एकवीसशे पन्नास.
एकवीसशे पन्नास. त्याच्यात डार्क शेड नाही येणार.
ह्याच्यात डार्क शेड नाही, सगळे पेस्टल रंग येतात तुम्हाला. थोडं युनिक आणि रॉयल लुकमध्ये येतात. तीन ते चार रंग येतील तुम्हाला याच्यामध्ये वेगळे वेगळे.
याची काय रेंज आहे?
याची रेंज आहे चार हजार तीनशे पन्नास.
चार हजार तीनशे पन्नास. हा ब्लाऊज आहे का प्लेन?
हा प्लेन ब्लाऊज येतो आणि ऑल ओव्हर काम येतं अखंड साडीवरती. हा ब्लाऊज येईल तुम्हाला. हा एक पॅटर्न येतो Fancy स्टाईलमध्ये, कलर कॉम्बिनेशन वेगळा, प्रत्येक साडी वेगळी बनणार तुम्हाला याच्यामध्ये.
वेगळी डिझाईन आहे.
लाईट वेटमधला प्रकार येतो, थोडं Fancy डिझायनरमधले पॅटर्न येतात आणि सगळे पेस्टल रंग येतात तुम्हाला याच्यामध्ये.
ही सेम रेंजमध्ये का?
हां, सगळ्यांचे वेगवेगळे. हे दोन दोन हजारापासून स्टार्टिंग होती याच्यामध्ये.
वेगवेगळे सेम. ओके.
मग ह्याच्यामध्ये पाच सहा अशा रेंजपर्यंत जाते तुम्हाला रेंज.
तर बुट्ट्या स्टाईलमध्ये येईल तुम्हाला, बुट्ट्यांमध्ये येतो तुम्हाला.
बुट्टा बुट्टा स्टाईलमध्ये.
कलर कॉम्बिनेशन सगळ्यांचे असे वेगळे वेगळे येणार तुम्हाला,
ह्याचे कलर कॉम्बिनेशन सगळ्यांचे खूप छान आहे.
सगळ्यांचे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन, डिझाईन, पॅटर्न.
हा प्लेन ब्लाऊज आहे ना?
हां, तर प्लेन ब्लाऊज येतो आणि ऑल ओव्हर बुट्टा येतो अखंड साडीवर. हे सगळे त्यातले खालच्यातले कलर कॉम्बिनेशन डिझाईन येतील तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न येतील.
हे सगळे सेम रेंज आहे ना?
हां, सगळी सेम रेंज पंधराशेपासून स्टार्टिंग होती याच्यामध्ये, मग घेईन तशी रेंज असते याच्यामध्ये. प्रत्येक पीस टू पीस वेगळा येतो याच्यामध्ये डिझाईन असल्यामुळं. ही प्लेन येते, हां प्लेन आणि बॉर्डर.
प्लेन आणि बॉर्डर.
हा पॅटर्न त्यातला वेगळा Fancy स्टाईलमध्ये. प्रत्येक पीस टू पीस वेगळा ना तुम्हाला, कलर कॉम्बिनेशन डिझाईन प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी बनणार तुम्हाला. कलर कॉम्बिनेशन छानपैकी तुम्हाला.
याचा ब्लाऊज कसा आहे? प्लेनच आहे का?
याचा ब्लाऊज पीस तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये येतो,
कॉन्ट्रास्टमध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज. हा पदर आहे.